चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे.
आहे असं आहे का? नाही. यावर विचार आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये विचार केला गेला आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांसोबत जेव्हा सुकाणू समितीच्या निमित्तानं आमची चर्चा झाली तेव्हा आम्ही तीन गोष्टी मांडल्या गुणवत्तेमध्ये. मोबाईल कुणाचा असेल सायलेंट करा आणि पूर्ण वेळ इथं द्या. माझाही मोबाईल मी तिथं ठेवलेला आहे, मलाही फोन येत असतील, आता कोणतरी फोन करतील, पुन्हा मी कॉल करतो त्यांना. किमान कौशल्य वर असणारे विद्यार्थी, अभ्यासात आपण मागे राहिलो किंवा आपण घरच्या कोणत्या कामामध्ये मागे राहिलो तर आपण काय करतो, खास वेळ काढतो, सुट्टी घेतो आणि मला आज घरचे हे सगळे कामं करायचे आणि ते म्हणून त्याला वेळ देऊन ते काम पूर्ण करतो. आणि मग आपलं स्तर निश्चिती करताना प्रारंभिक स्तर भाषेमध्ये, नंतर केला होता शब्द स्तर, त्यानंतर केला होता वाक्य स्तर, त्यानंतर केला उतारा आणि गतिवाचन आणि श्रुतलेखन असे दोन वेगळे स्तर ठेवले होते. स्तर निश्चिती करताना आपल्याला काय अपेक्षित होतं, काय भाषेमध्ये काय येणं अपेक्षित आहे पहिल्यांदा? करेक्ट, सरांनी बरोबर सांगितलं, भाषेमध्ये समजपूर्वक उतारा वाचता येणं हे अपेक्षित आहे. हे जर आलं कोणत्याही मुलाला समजपूर्वक जर वाचन करता आलं तर तुमचं शिकवणं सोपं होईल का तुम्हाला अवघड जाईल? सोपं होईल, कारण तुम्हाला मुलांना फक्त नंतर निर्देशच द्यायचे की हे करा, हे करा, हे वाचून या, या 5 प्रश्नांची उत्तरं सोडवा, तुमच्या फळ्यावर दिलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवा. म्हणून उतारा हा भाषेतला निव्वळ अपेक्षित स्तर आहे आणि गतिवाचन आणि श्रुतलेखन हे काय आहे, ॲडिशनल कौशल्य.
ॲडिशनल कौशल्य म्हणजे काय? ज्याला उतारा समजपूर्वक वाचता येतो त्याला गतियुक्त वाचता आलं पाहिजे, किंवा एखाद्याला उतारा समजपूर्वक वाचता येतो परंतु गतियुक्त अजून वाचता येत नसेल. एखाद्याला उतारा समजपूर्वक वाचता येतो, लेखन आपण गृहीत धरलेले यामध्ये, पण श्रुतलेखन करत असताना तो चुका करत असेल तर याचा अर्थ लेखनातली त्याचे जे कौशल्य आहेत ते विकसित झालेले नाही. आता हे भाषेचे स्तर पाहिले आपण. आपली स्तर निश्चिती करताना अशी चूक झालेली आमच्या निदर्शनास आलेली आहे की तुम्ही उतारा वाचनवर जे मुलं आहेत त्या म्हणजे समजा आपण एका वर्गात 40 मुलं आहेत, 40 पैकी 2 प्रारंभिक आहेत, 5 मुलं शब्द स्तरावर आहेत, 10 मुलं वाक्य स्तरावर आहेत, 10 मुलं उतारा स्तरावर आहेत. 10 10 5 25 आणि 2 27. आता राहिलेले 13 काय केलेत आपण? गती वाचनात टाकलेत काही आणि काही श्रुतलेखनात टाकले. इथं आपलं गणित बिघडलेलं आहे. हे 13 आहेत, या 13 उतारा वाचन येतो का नाही यावर आपण काही भाष्य करत नाही आपल्या स्तर निश्चितीमध्ये. म्हणून 40 मुलं कुठं संपले पाहिजेत? उतार्यावरच संपले पाहिजेत. आणि 40 पैकी जेवढे उतार्यामध्ये आलेत, समजा 15 आलेत, 17 आलेत, या 17 मधले किती गती वाचन करतात आणि किती तुमचं श्रुतलेखन करतात हे तुम्हाला पाहणं गरजेचं होतं. आणि आता आम्ही आज आता मी लिंक शेअर करणार आहे, मी काल सरांना सांगितलं होतं, तर ती लिंक शेअर केल्यावर आता आजची स्थिती आपल्याला पाहून त्या लिंकमध्ये भरायची आहे. भाषेमध्ये कोणाला काही शंका आहे का? पुन्हा इथून गेल्यावर सर मला कळालंच नाही, सर आम्हाला सांगितलंच नाही, सर माझ्या लक्षातच आलं नाही, असे प्रश्न नको असतील तर इथं विचारा. मी आहे, जाधव सर आहेत, हे तुम्हाला अधिकचं मार्गदर्शन आम्ही सांगू की काय करायचं. कळालं सगळ्यांना? ठीक आहे. आता गणिताकडे येऊ. गणितामध्ये पहिला जो स्तर आहे तो प्रारंभिक स्तर आहे, दुसरा जो स्तर आहे तो संख्या वाचन, संख्या लेखन, आणि मग बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, आणि वरच्या वर्गांसाठी आपण अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी अशा आपण संकल्पना घेतलेल्या आहेत, कौशल्य घेतलेले, स्तर घेतलेले. आता यामध्ये काय होतं की वर्गाची पटसंख्या 40 आहे, तर प्रारंभिक स्तरावर जे विद्यार्थी आहेत ते पुढच्या कोणत्या स्तरावर असतील का?
R, W आणि सी.
L for listening, त्याला ऐकण्याची संधी द्या. इंग्रजी असेल इंग्रजी घ्या, मराठी असेल मराठी घ्या, हिंदी असेल हिंदी घ्या. कोणतीही भाषा ही पहिल्यांदा लिसनिंग पासून सुरुवात होते. त्यांना ऐकण्याची भरपूर संधी. म्हणून गाणी, बडबड गीते, गोष्टी या आपल्या शिक्षणाच्या अविभाज्य भाग आहे. परंतु आपण आपल्या डोक्यावरच एवढं ओझं आहे की आपण गाणी म्हणायलाही विसरलो आणि गोष्टी सांगायलाही विसरलो. आपल्या डोक्यावर ओझं आहे ना, शाळेत जायचं यायचं, रेकॉर्ड तयार करायचं, रेकॉर्ड भरायचं, आपण शिकवाय.
शब्दचित्र माहिती झालं. शब्दचित्र माहिती झाल्यानंतर त्यातलं पहिलं लेटर कुठलं आहे, म्हणजे बिगिनिंग साऊंड काय आहे, तो बिगिनिंग साऊंड लिहिण्याची ऍक्टिव्हिटी जी आहे ती मुलांकडून करून घ्यायची. अर्थात या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्या बिगिनर लेवलच्या. इथे मिसिंग जो नंबर आहे किंवा मिसिंग अल्फाबेट जे आहे ते पुढे करा. आता इथे एकदा त्यांना शब्द लक्षात आले, पिक्चर पाहून शब्द लिहिता येतो का, ती ऍक्टिव्हिटी ही सरावाची ऍक्टिव्हिटी आहे. घ्या पुढे सर. हे सगळे चित्र आहेत, चित्र पाहून त्यांनी त्यांची नावं लिहावीत अशा पद्धतीने अपेक्षित आहे. हा सरावाचा भाग आहे. आता इथे वर काही शब्द दिलेत, म्हणजे आपण त्याला क्यू दिलेला आहे की वरचे शब्द पाहून त्याला प्रॉपर ठिकाणी लिहिता येतात का, त्या पद्धतीच्या सरावाच्या ऍक्टिव्हिटी आहेत या.
हे तर कपाचं चित्र आहे, आपण अगोदरच सांगितलेलं आहे. नंतर कप, या आपल्याला शब्दाचं सुद्धा त्याला इथं वाचन द्यायचं आहे, क क. पण आपल्याला एकदम त्याला स्पष्ट असं किंवा हे कप असं तुम्हाला पण अक्षर हे क आहे हे क आहे अशी एकदम त्याला ओळख द्यायची नाही. तर ही जी लाल अक्षरामध्ये जे लिहिलेलं अक्षर आहे हे या चित्रासंबंधीचं अक्षर आहे, त्याच्यातून आपल्याला क या अक्षराची ओळख द्यायची आहे. आता या जेव्हा तो या शब्दाचं निरीक्षण करत कप कप आणि तो या शब्दाचं सुद्धा निरीक्षण करत, तेव्हा आपल्याला त्याला हे अक्षर दाखवायचं आहे. मग त्याच्या लक्षात येईल की अरे ते शब्द तर आपण पाहिलेला आहे, मग तो वेगळ्या अक्षरात लिहिल्यामुळं त्याला क असं म्हणतात, त्याची आपल्याला त्याला ओळख करून द्यायची आहे. कढईचं पण त्याच पद्धतीने आपल्याला असा सराव घ्यायचा आहे. प्रत्येक अक्षर गटामध्ये जे अक्षर दिलेले आहेत त्याचप्रमाणे त्याचा सराव घ्यायचा आहे. जेव्हा मुलांचा अक्षर गट म्हणजे सराव जास्त प्रमाणात होईल, जितका आपण सराव घेईल त्याचं दृढीकरण होण्यासाठी आपल्याला त्याचे वेगवेगळे उपक्रम पण घ्यावे लागतील. तर या शब्दचक्रामधनं भोवती वेगवेगळ्या मुलांकडूनच अक्षरं घ्यायचे. जसं त्याला आपण कप, कढई हे त्याला आपण अक्षराची ओळख करून दिलेली आहे. तर आपण जर त्याला म्हटलं आणखी तुला कोणकोणते शब्द आठवतात क पासून असलेले तुझ्या घरातले, तर मुलगा आपल्याला सहज सांगेल कपाट, काका, कमला, या शब्दापासूनची सुरुवात होणारे अक्षर. अशा प्रकारे आपल्याला त्या अक्षराचं दृढीकरण करता येते. त्यानंतर दृढीकरण होण्यासाठी आपल्याला एखादं अक्षर, समजा क हे अक्षर आहे, ते जर आपण मुलांना जमिनीवर रेखाटलं आणि त्याला म्हटलं आता याच्यावर बिया ठेव, खडू ठेव किंवा चिंचोके, बिया, जे काही आपल्यापाशी साहित्य उपलब्ध असेल ते ठेव आणि क क असं तू म्हणत राहा प्रत्येक वेळेस, तर त्याचं दृढीकरण चांगल्या प्रकारे होईल. त्यानंतर आणखीन आपल्याला कचा आणखीन दृढीकरण होण्यासाठी आपल्या पेटीमध्ये अशा काही पट्ट्या दिलेल्या आहेत, जे की 3 अक्षर हे सारखे आहेत आणि एक अक्षर वेगळं आहे. त्याच्यातून सुद्धा आपल्याला कचं दृढीकरण मुलांना दाखवता येईल किंवा करून घेता येईल. याच्यातलं वेगळं कोणतं तुला वाटायले किंवा सारखी अक्षरं कोणकोणती आहेत हे मुलगा ओळखल. अक्षर.
आता चित्र त्याच्याकडे असायला पाहिजे, तुम्ही काढू शकतात प्रिंट आउट वगैरे, असं काही अवघड गोष्टी नाही आहे. पडत्या वर्गात असं काहीच साहित्य नाही. नसेल तर एखादा टीव्हीवर लावून दाखवता येईल, किंवा आजकाल तर काही नाही मोबाईलवर दाखवता येईल. मँगो पण येलो कलर, मग कलर येलो दाखवलं पाहिजे. बिग, मग बिग, बिग काय आहे, what is big, म्हणजे ते कंपॅरिझन मध्ये आहे. मग स्मॉल काय आहे, मग असे त्याच्यातून त्याला कॉन्सेप्ट शिकवले पाहिजे. पण असा काही ऍक्टिव्हिटी होताना दिसत नाही. आपण काय फक्त हे आला, हे आला, हे आला आणि पुढे झाला. म्हणून माझी तुम्हाला विनंती हे राहील की अध्ययन स्तर निश्चितीमध्ये आणि निष्पत्तीमध्ये त्याला बोलता आला, वाचता आला, that is not the aim. तो वाचेल मँगो is big, पण मी त्याला विचारलं मँगो काय आहे दाखवा, तर दाखवू शकणार नाही. तर मग काय उपयोग मँगो is big बोलण्याचाही. तर समजपूर्ण वाचन through the different kind of activities, tools, साहित्य. आता पेटी तर 100 प्रकारची आहे, त्याचे साहित्य वापरा. याच्या आधी भरपूर चित्र वगैरे आहे तेही वापरा. आजकाल मोबाईल आहे, तुम्हाला मोबाईल वापरता येईल. प्रत्येक शाळेत एखादा डिजिटल रूम आहे, एखादा तुमच्या एखादा पिरियड डिजिटल रूम मध्ये ठेवा, तिथे घेऊन जावा. जे तुम्ही शिकवलाय त्याला तुम्ही तिथे अटॅच करून ते गोष्टी दाखवा काहीतरी. तर या प्रकारची जर आपण व्यवस्थित ऍक्टिव्हिटीज केली तर समजपूर्ण कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग होईल. आता साहेबांनी जे सांगितलं संख्या ज्ञान किंवा बेरीज दशकचे कॉन्सेप्ट, मुद्दा तोच आहे की आमचे मुलं भागाकार करत आहेत पण त्यांना काहीच समजत नाही what is भागाकार, what is division. हे जर मी मुलांना विचारलं तर त्यांना उत्तर देता येत नाही. 999 डिवाइड बाय 9 लिहिला तर ते येते, हा, what is quotient, बाकी, रिमाइंडर हे येते, पण हे ऍक्च्युली काय आहे, याचे अर्थ काय आहे, डिव्हिजनचे अर्थ काय आहे, मल्टिप्लिकेशनचे अर्थ काय आहे, मूळ अर्थ काय, कॉन्सेप्ट, ते येत नाही. ते काय येत नाही? कारण आपण फार पारंपरिक पद्धतीने त्यांना असे जसे शिकवत आलो तसे शिकवत आलो. म्हणून या पद्धतीने जर काही आपण शिकवलं, आणि फार अवघड नाहीये, हे काही 2 दिवसाचं काम आहे. 2 दिवसामध्ये बेरीजचा कॉन्सेप्ट तुम्ही शिकू शकतो, वजाबाकीचा, गणित आणि भागाकार. आणि हे आला तर मसावी, लसावी, अपूर्णांकाची बेरीज, घातांक, घातांक हे सगळं येऊन जातं. तर माझी तुम्हाला विनंती राहील की फार सोपं काम आहे, पण इंटरेस्टिंग पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करा. दररोजच्या मुलनिहाय जे कृती आराखडा करायचे, म्हणजे एव्हरीडे ऍक्टिव्हिटी, त्याला काय करायचे तुम्हाला. आज मी बेरीजवर आहोत, भागाकार करायचे, तर फर्स्ट वीक मध्ये I will do these activities, second week मध्ये ही ऍक्टिव्हिटी, थर्ड वीक मध्ये ही ऍक्टिव्हिटी. त्या ऍक्टिव्हिटीमध्ये काही प्रॅक्टिस, काही लेखन, काही व्हिडिओज, काही साहित्य, काही ये, काही वो, ऐसा जे जे आहे, असं जर तुम्ही तयार केला तुमच्यासाठी, it will be your own, है ना. ते कदाचित कॉपी पेस्ट नसेल, पण तुमच्या एक कृती आराखडा. म्हणून डाएटनी एक कृती आराखडा दिलाय, तो काय, तो एक निर्देशांक आहे, म्हणजे एक हा म्हणजे एक डेमो सारखा आहे की तुम्हाला बिलकुलच समजत नसेल, काही क्लिअर नसेल, तर त्याला तुम्हाला स्टार्टिंग पॉइंट म्हणून वापरता येईल. त्याप्रमाणे जर तुम्ही शिक्षण दिलं, मला असं वाटतंय मुलांनाही आवड होईल. आणि जे मुद्दा बरेचसे शिक्षक मला सांगतात की साहेब, मुलं वेळेवर येत नाही किंवा रोज येत नाही, नियमित येत नाही. तर माझं त्याच्या काउंटर उत्तर हे आहे की आपण शिक्षकांनी शिक्षण पद्धती ऐसी बनवलीच नाही शाळांमध्ये की मुलं आले पाहिजे. मैंने आपको बताया ना, मैं भी बैठूंगा वहां पे तो 10 मिनट से ज्यादा नहीं बैठ सकता मैं, एवढा बोरिंग आणि कंटाळा येते, है ना. तर आपण जर एज्युकेशन आणि लर्निंग थोडं एन्जॉयबल केली मुलांसाठी, काही शाळांमध्ये गेलो त्यांनी गट पाडून दिले, साहित्य दिलं आहे, ते काही ऍक्टिव्हिटीज करत आहे, एकमेकांशी विचारत आहे, असं एखाद्या ऍक्टिव्हिटी झाली पाहिजे. Because school is not school ecosystem फक्त येणं जाणं आणि जेवण देणं नाही आहे. स्कूल एक इकोसिस्टम आहे. इकोसिस्टम मध्ये मुलांच्या इंटरॅक्शन, त्याच्यातूनही मुलं भरपूर शिकतात. म्हणून तुम्ही गट पाडून सोशल ऍक्टिव्हिटीज, ग्रुप ऍक्टिव्हिटीज या प्रकारची ऍक्टिव्हिटीज केले पाहिजे. किती शिक्षक सांगू शकणार मला इथे की साहेब, नेक्स्ट वीक मध्ये मी या दोन प्रकारची ग्रुप ऍक्टिव्हिटीज शेड्यूल केलेली आहे माझ्या वर्गात, माझ्या सब्जेक्ट? सांगू शकेल का इकडे बसलेला? साहेब, उद्या माझ्या वर्गात ये ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे.
सांगा ना, काय करणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये, 2 आठवड्यामध्ये?
की जे RIMC college आहे, जे राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज, की ज्याच्यामध्ये दरवर्षी फक्त 5 मुली ह्या देशातून निवडल्या जातात. आणि आतापर्यंत महाराष्ट्रातून फक्त दुसरी मुलगी की जी आपले सारंग स्वामी सर आहेत त्यांची मुलगीची निवड झालेली आहे आणि ती पात्र झाली, तर मी सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत अभिनंदन करूया.
आपली गणित पेटीमध्ये अतिशय उत्कृष्ट असं साहित्य गुणाकारासाठी. गुणाकाराची सुरुवात आपण अगोदर करतो. तर त्यासाठी आपल्याला गुणाकार म्हणजे काय? तर गुणाकार म्हणजे अनेक वेळा केलेली बेरीज असते, बरोबर? बेरीज. जसं आपण प्रत्येकाची पूर्वतयारी काहीतरी घ्यावी लागते, तशी गुणाकाराची पूर्वतयारी करण्यासाठी पाढे तयार करणे अत्यंत आवश्यक आहे, बरोबर आहे? मग आपल्याला ही जी पाटी दिली आहे त्याच्यामध्ये कलर सहित दिलेत बघा, आहे की नाही? त्यात आपल्याला दोनचा पाढा तयार करायचा.
सँड म्हणजे काय? वाळू. वाळू ही आपण प्रत्यक्ष दाखवू शकतो. त्याचबरोबर स असा आवाज येणार आहे, सोप दिसते ना, साबण, सोप असं दाखवू शकतो. त्याचबरोबर शॅक, शॅक, स शॅक काय इंट्रोड्यूस होणार आहे त्यातून फक्त स आणि स. या अशा प्रकारच्या रिलेटेड म्हणजे विद्यार्थ्यांच्या पूर्व अनुभवावर आधारित असलेल्या काही वस्तूचा वापर करून आपण ते अक्षर, ते लेटर त्यांच्या मनामध्ये बिंबवू शकतो.
खेळूया तराणे, वाऱ्या संगे नाचू चला, खेळूया तराणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. फुला फुलाचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया. फुला फुलाचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया. हिरवे हिरवे रान.
सारे, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने. आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. आभाळात काहीतरी नवे पाहूया, नवे नवे पाहताना नवे शोधूया. आभाळात काहीतरी नवे पाहूया, नवे नवे पाहताना नवे शोधूया. गीत नवे शब्द नवे, गीत नवे शब्द नवे गाऊया नव्याने. गीत नवे शब्द नवे गाऊया नव्याने. आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे.